झालेले आहेत. त्यांच्यासोबतच महंत श्री राम स्नेहीदासजी महाराज, श्री लक्ष्मण नारायण बडा मंदिर तपोवन हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच महंत स्वामी श्री रामतीर्थजी महाराज, श्री कृष्ण तीर्थ आश्रम पंचवटी हे देखील या हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाच्या अनावरणाला उपस्थित झालेले आहेत. महंत त्यागीजी महाराज, श्री पंचमुखी हनुमान मंदिर पंचवटी, महंत चंदनदासजी महाराज तपोवन पंचवटी, श्री दत्त कृपाभिलाषी विनोदजी अत्रेय गुरु अत्रेय गुरुजी अनघावल्लभ भक्त परिवार हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच नरहरी श्रावण हे देखील उगल मुगले संस्थापक अध्यक्ष आर्य सनातन वैदिक धर्म संस्था हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच वेद मूर्तीजी चंद्रशेखर नंदकुमार पंचाक्षरी अध्यक्ष पुरोहित संघ हे देखील आले आहेत. मी या सर्व संत महंत हिंदुत्वनिष्ठ सर्वांचे आभार मानतो. महंत संतोषदासजी महाराज तसेच त्यांच्या सोबत आलेले त्यांचे सर्व शिष्य व महंत या सर्वांचं देखील आम्ही श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो. तसेच विश्व देवस्थान समितीचे नंदकिशोरजी भावसार असतील, सनातन संस्था, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सर्व हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज या सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या सर्व हिंदुत्वनिष्ठांचे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आम्ही आभार मानतो. या ठिकाणी हिंदू समाजाच्या प्रत्येक संकटात लढणारे अधिवक्ता श्री मिलिंदजी कुरकुटे तसेच श्री श्यामजी बडोदे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबतच विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातली मंडळी श्री दिनकरांना पाटील, अजयदादा बागुल, मामासाहेबजी राजवाडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रामसिंग भाऊ बावरी हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी या सर्वांचे या ठिकाणी.